Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी अफसाना शेख. आपण पाहत आहात Vishwa 24 News. Navi Mumbai Khairane MIDC Shramik Nagar येथे आमदार गणेश नाईक यांच्या उपस्थितीत भूमिपूजन सोहळा पार पडला. मोरवे जलवाहिनीमधून श्रमिक नगरच्या रहिवासीसाठी पिण्याचे पाणी पुरवठ्यासाठी आमदार गणेश नाईक यांच्या आमदार निधीतून 27 लाख रुपये मोरवे ते श्रमिक नगर पाईपलाईनसाठी मंजूर करून दिले. लोकनेते आमदार गणेश नाईक यांच्या शुभहस्ते श्रमिक नगर CETP समोरील रस्त्यावर भूमिपूजन करण्यात आले. यावेळी नगरसेवक शशिकांत भोईर, चंद्रकांत पाटील, भालचंद्र मढवी, प्रकाश सुरवडे, ज्ञानेश्वर लोहार, संजय गुप्ता, संतोष गुप्ता, इंगळेसाहेब, आजी माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते व पदाधिकारी, श्रमिक नगर स्थानिक रहिवासी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्व बाबी या मनाशी धरून आहेत आणि आज खरं म्हणजे त्याच्यामध्ये एक गोष्ट ती म्हणजे पाणी. हा पाण्याचा प्रश्न आज सुटत आहे. मला खरं मनापासून फार आनंद होत आहे की आज हा मोठा प्रश्न पाण्याचा सुटणार आहे. मी या सर्व बंधू आणि भगिनींना एकच सांगणार आहे की आता निवडणुकीचं वारं चालू झालेलं आहे. आपल्याला इथे बसवणारे, आपल्याला आसरा देणारे खरं म्हणजे एकच व्यक्ती आहे, ते म्हणजे गणेश नाईक साहेब. गणेश नाईक साहेबांनीच आपल्याला इथे बसवलेलं आहे. आज आपल्याला इथं आसरा भेटलेला आहे. अन्यथा कोणी फक्त आपल्याकडे येतात, मतं मागण्याकरता येतात, लालसा देतात, तर त्या लालसाला तुम्ही बळी पडू नका. भोईर साहेब आणि त्यांच्या मिसेस यांचं आणि विनंती करेन की अशा लोकांपासून सावध राहा. आपल्या सगळ्या गरजा पूर्ण करणारा फक्त एकच व्यक्ती आहे, ते म्हणजे नाईक साहेब. याच्या कोणी करू शकत नाही, फक्त आपल्याला आश्वासन देतील. मी विनंती करेन परत परत, आपल्या मुलांचं चांगलं शिक्षण झालं पाहिजे, आरोग्य चांगलं झालं पाहिजे आणि आपल्याच एरियामध्ये आज आपण इथून फार वाशी एरियामध्ये मुलांना शाळेत शिकायला पाठवतो, फार अडचण असते, गाड्या जाण्याचा प्रश्न, ऍक्सिडेंटचा प्रश्न फार मोठा असतो. आपल्या ज्या मागे आहेत, ज्या आपली मांग आहे आपल्याच एरियामध्ये, कारण वाशीसारख्या ठिकाणामध्ये इंग्लिश माध्यमातून महानगरपालिकेतून शाळा चालू होते, आपल्या एरियामध्ये पण आपण मागून विनंती करू भोईर साहेबांना, चंद्रकांत पाटील साहेबांना की आमच्या एरियामध्ये पण आम्हाला आमच्या मुलांना चांगलं शिक्षण भेटलं पाहिजे, शाळा भेटली पाहिजे, आमच्या मुलांचं चांगलं आरोग्य राहिलं पाहिजे. याकरता आणि आमचा काही प्रश्न असतील ते आम्ही तुमच्यापर्यंत मांडू साहेब, तुम्ही ते पुरं करा. एवढेच बोलतो आणि इथं थांबतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
हॅलो, सर्वांना नमस्कार. रॉबिन मडवी यांचं स्वागत प्रकाश सुरवडे यांनी करावं अशी विनंती करतो. विनोदजी यांचं स्वागत प्रकाश सुरवडे यांनीच करावं पडतं. या सर्वांचं मी स्वागत करतो. त्याचप्रमाणे व्यासपीठावर उपस्थित सर्व श्रमिक नगर हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमणाच्या कारवाया झाल्या आणि तिथे तिथे आपले आदरणीय दादा गणेशजी नाईक साहेब पोहोचल्यानंतर त्यांनी त्या सगळ्यांना आणून हळूहळू या ठिकाणी राहण्याची संधी आपल्या सगळ्यांना दिली आणि त्या संधीच्या अंदाज 90, 91, 92, 93, 94 आणि पुढच्या काळात सुद्धा ज्या ज्या लोकांना घरं नव्हती, नवी मुंबईत आल्यावरती एक छत नव्हतं, ते छत आदरणीय दादांच्यामुळे आपल्याला या श्रमिक नगरमध्ये मिळालं. आधी आपल्या प्लास्टिकच्या झोपड्या, तुटलेल्या पत्र्यांच्या झोपड्या आणि अनेक समस्यांनी असलेला हा भाग असला तरी एक हक्काचं घर आपल्या दादांनी आपल्याला सगळ्यांना मिळवून दिलं होतं. नंतरच्या काळात वस्ती वाढली आणि त्याच अनुषंगाने आदरणीय दादांनी गोपीनाथ नाईक साहेब ते इथले सरपंच होते, त्यांना सांगितलं की या श्रमिक नगर हे आपल्या कुटुंबासारखं आहे आणि ह्यांच्यासाठी आपण सगळ्या सुविधा दिल्या पाहिजेत. आणि त्याच अनुषंगाने गोपीनाथ नाईक साहेब शिवशक्ती संघटनेचे विभाग प्रमुख पण होते आणि त्या माध्यमातून ते आम्हा सगळ्यांना या ठिकाणी घेऊन आले. दादांनी पण आम्हाला सांगितलं की तुम्ही या ठिकाणी जा आणि या लोकांचे प्रश्न सोडून घ्या.
द्या मावशीला एक द्या.
सन्माननीय नाईक साहेबांच्या शुभ हस्ते भूमिपूजनाचा हा कार्यक्रम या ठिकाणी शुभारंभ होत आहे. जोरदार टाळ्यांनी सर्वांनी साहेबांचं स्वागत करायचं. मी सर्व मान्यवरांना विनंती करेन, आपण आसनस्थ व्हायचं आहे. माध्यमातून जलवाहिनी टाकण्याचा हा कार्यक्रम या ठिकाणी शुभारंभ होत आहे. तत्पूर्वी साहेबांचं स्वागत मी स्थानिक नगरसेवक शशिकांतजी भोईर साहेब यांना विनंती करतो की आपण साहेबांचं या ठिकाणी यथोचित स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्यांनी सर्वांनी स्वागत करायचं साहेबांचं. त्यानंतर प्रकाश सुरवळे यांना विनंती करतो की आपण चंद्रकांत पाटील साहेबांचं स्वागत करायचं आहे. त्यानंतर बालाजी गायकवाड यानंतर मडवी साहेबांचं स्वागत करण्यासाठी विनंती करतो. इंगळे साहेबांचं स्वागत करण्यासाठी मी विनंती करतो.
नगरसेवक, माजी नगरसेवक आदरणीय शशिकांत भोईर साहेबांचं स्वागत आदरणीय दादा करतायत.
आदरणीय दादांचं अत्यंत उल्हासामध्ये आणि जल्लोषामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. अत्यंत जल्लोषामध्ये आदरणीय दादांचं आम्ही या ठिकाणी.
हॅलो हॅलो नवी मुंबईचे भाग्यविधाते, नवी मुंबईचे शिल्पकार अर्पण करून या सोहळ्याला, या कार्यक्रमाला सुरुवात होईल. साहेबांनंतर भालचंदजी मडवी साहेब, त्यानंतर इंगळे साहेब, अनेक मान्यवर उपस्थित, आजी माजी नगरसेवक, सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांचे शुभ हस्ते या सत्कार्याला या ठिकाणी शुभारंभ होत आहे. सन्माननीय आमदार लोकनेते गणेशजी नाईक साहेब यांच्या आमदार निधीमधून आपल्याला जलवाहिनी टाकण्याचं काम आज या कामाचा शुभारंभ होत आहे. सन्माननीय नाईक साहेबांच्या शुभ हस्ते हे काम आज संपन्न होत आहे.
सर्व कार्यकर्त्यांच्या शुभ हस्ते आज श्रीफळ अर्पण करून सदर कार्यक्रमाचा शुभारंभ होत आहे. सन्माननीय मान्यवर
मटकरी काका कुठे आहेत या पुढे?
वास्तव्य करणारा खूप मोठा समुदाय या विभागामध्ये वास्तव्य करतो आणि अशा या विभागामध्ये आज नवी मुंबई महानगरपालिकेच्या स्थापनेच्या साधारणपणे 20 ते 25 वर्षानंतर शुद्ध आणि चांगलं पाणी घरापर्यंत भेटावं याकरिता आज त्याचा उद्घाटन समारंभ या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या समारंभाला थोड्याच वेळामध्ये या झोपडपट्टीचे, या नवी मुंबईचे शिल्पकार सन्माननीय गणेशजी नाईक साहेबांवर या झोपडपट्टीच्या स्थापनेपासून या झोपडपट्टीचा एक सेवक म्हणून या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या सुखामध्ये दुःखामध्ये सहभागी होणारं व्यक्तिमत्व, या विभागाचं प्रतिनिधित्व करणारे सन्माननीय शशिकांतजी भोईर साहेब, त्याचबरोबर या विभागातील जनतेशी एक नातं टिकवून ठेवणारे तुमच्या आमच्या सर्व परिचयाचे सन्माननीय अण्णा उर्फ चंद्रकांतजी पाटील साहेब, त्याचबरोबर तुर्भा विभागाचं प्रतिनिधित्व करणारे सन्माननीय माजी नगरसेवक राजेशजी शिंदे साहेब, परिवहन समितीचे सदस्य सन्माननीय राजेंद्रजी इंगळे साहेब, ज्ञानेश्वर लोहार साहेब असतील, सन्माननीय व्यासपीठ उपस्थित माझ्या माता बंधू आणि भगिनी.
धरणाचं जलवाहिनीमधून पाणी पुरवठा करण्याकरता 27 लाख रुपये मी दिलेले आहेत, तिचा आज शुभारंभ होत आहे आणि RCC gutter बांधण्याकरता सुद्धा आज शुभारंभ होत आहे. या प्रसंगी उपस्थित माजी नगरसेवक चंद्रकांत पाटील, माजी नगरसेवक राजू शिंदे, परिवहनचे सदस्य राजेंद्र इंगले, समाजसेवक भालचंद्र मडवी, ॲडव्होकेट गुरु सूर्यवंशी, समाजसेवक रॉबिन मडवी, समाजसेवक विनोद म्हात्रे, समाजसेवक प्रकाश सुरवाडे, समाजसेवक ज्ञानेश्वर लोहार, समाजसेवक बालाजी गायकवाड, समाजसेवक मधु रोडे, समाजसेवक संतोष गुप्ता, समाजसेवक संजय गुप्ता, समाजसेवक रामकृष्ण सूर्यवंशी, समाजसेवक किशोर प्रसाद, समाजसेवक प्रभू कांबळे, समाजसेवक दिलीप वाघमारे, समाजसेवक महेंद्र दामोदर, समाजसेवक भगतराम गुप्ता, समाजसेवक गोपाल चव्हाण, समाजसेवक नागेश कांबळे, समाजसेवक गणेश कांबळे, समाजसेवक उत्तम सुरवसे, श्रीमती पुष्पा गुप्ता, श्रीमती शोभा तोगरे, श्रीमती दिशा वाघमारे, श्रीमती लक्ष्मी दामोदर, श्रीमती लक्ष्मी वाघमारे, श्रीमती संगीता दाभाडे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
या ठिकाणी.